रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोशल मीडियावर आव्हानात्मक पोस्ट आणि रील्स, SK company टोळीला पोलिसी हिसका. सोशल मीडियावरून SK company या नावाने दहशतीची पोस्ट करणाऱ्या चार तरुणांना शिवाजीनगर पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला. आव्हानात्मक पोस्ट आणि रील्स टाकून शहरात गुन्हेगारी प्रतिमेचा प्रभाव निर्माण करणाऱ्या या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन समज दिली. चौघांनी पोलिसांसमोर माफी मागत संबंधित अकाउंट तात्काळ बंद केलं आणि पुन्हा असे कृत्य करणार नाही असा लेखी दिलगिरीनामा सादर केला आहे.
ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण साने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली. विपुल आप्पासो नाईक, बाबू उर्फ प्रेम आप्पासो नाईक, ऋषिकेश सूर्यवंशी आणि आकाश पाटील या चौघांना ताब्यात घेतलं. SK company या नावाने त्यांनी सोशल मीडियावर अकाउंट तयार केलं. 3 वर्षापूर्वी झालेल्या संतोष जाधव खून प्रकरणातील मुख्य आरोपी शुभम काने याचे कारागृह, न्यायालय आणि पोलीस वाहनातील फोटो, व्हिडिओ पोस्ट करून तसेच रील्स तयार केली होती. या रील्समध्ये आव्हानात्मक संदेश व दहशत स्पष्टपणे दिसत होती. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.